नमस्कार मित्र, मी Dr. Smarat Jankar तुमचा GUT FIT CLUB मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, नोव्हेंबर हा महिना piles अवेअरनेस मंथ म्हणून साजरा केला जातो. ह्या अनुषंगाने आज आपण रोज एक piles व्हिडिओ रिलीज करत आहोत. तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि खूप लोकांना माहिती नाही. piles आणि बायोफीडबॅक ह्याचा काही नाता आहे का आणि ह्याचा काही संबंध आहे का, त्याबद्दलच आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, piles ह्या आजारामध्ये बायोफीडबॅकचा खरोखर काही उपयोग होतो का आणि कोणाला करायला पाहिजे ह्याबद्दल सायंटिफिक डाटा आणखीन खूप कमी आहे, पण त्याचा एक विचार आपण करायला हवं किंवा त्याबद्दल आपण समजून घ्यायला हवं. piles हा एक आजार जो की बद्धकोष्ठतामुळे येतो. बद्धकोष्ठतामध्ये सुद्धा डिस्सिनर्जिक डिफिकेशन, ज्यांना खूप वेळ टॉयलेटमध्ये बसावं लागतं, तीस तीस चाळीस चाळीस मिनटं बसल्यानंतर सुद्धा एक मनासारखं मोशन होत नाही आणि आतमध्ये काही अटकून बसल्यासारखं वाटू शकतो किंवा खूप ताकद देण्याची गरज पडते आणि तुमचे काही सवयी बदलून म्हणजे फायबर वाढवून किंवा बसण्याची पोश्चर इंडियन स्टाईलमध्ये बसून देखील किंवा पाण्याचं प्रमाण वाढवून, लाईफस्टाईल सुधारणा करून किंवा काही काही वेळा कॉन्स्टिपेशनसाठी जे गरजेचे आहेत ते गोळ्या औषध देखील घेऊन कॉन्स्टिपेशन सुधारणा होत नाही. अशा पेशंटमध्ये असं वाटतं piles खूप मोठे झाले आणि त्यामुळे मला हा त्रास होतो, पण जर का त्या प्रोक्टोस्कोपी किंवा व्हिडिओ प्रोक्टोस्कोपी करून बघितलं तर तुमचे piles ग्रेड वन ग्रेड टूच असतील किंवा अर्ली ग्रेड थ्री असतील, म्हणजे त्याच्यामुळे सुद्धा हे नाही. साधारणतः काय असतो, खूप वर्षाच्या कॉन्स्टिपेशन बद्धकोष्ठता असेल तर त्या पेशंटमध्ये बद्धकोष्ठतामध्ये खूप प्रेशर दिल्यामुळे piles चं सुजन होतो. piles चं सुजन झाल्यानंतर आपण त्याला piles डायग्नोज करतो, रक्त दिसलं म्हणून piles चा ट्रीटमेंट करतो. तसं न करता आपली लाईफस्टाईल सुधारणा करणे आणि पाण्याचं प्रमाण वाढवणे, खाणं पिणं व्यवस्थित करणे, ह्या सगळ्या गोष्टी करायला हवं. त्याचसोबत बद्धकोष्ठताचं कारण समजून घेणं खूप गरजेचं आहे. जर करता तुम्हाला हे जे काही आपण सांगितलं बोललं की खूप वेळ टॉयलेटमध्ये बसावं लागतं, खूप ताकद द्यावं लागतं आणि मोशन कंप्लीट झाल्यासारखं वाटत नाही, असं जर का होत असेल तर त्यांच्यामध्ये आपण ॲनल मॅनोमेट्री करून बघायला हवं. ॲनल मॅनोमेट्री जर का करून बघितलं किंवा एम आर डिफेकोग्राम करून बघितलं तर त्या पेशंटमध्ये आपल्याला कळून येतं की हा डिस्सिनर्जिक डेफिकेशन आहे. जर का त्या डिस्सिनर्जिक डेफिकेशन जर का असेल तर त्यांना biofeedback therapy करणं गरजेचं आहे आणि बायोफीडबॅक थेरपीनं डिस्सिनर्जिक डेफिकेशन ट्रीट होऊ शकतो आणि डिस्सिनर्जिक डेफिकेशन जर का प्रॉपरली ट्रीटमेंट झालेला असेल तर त्या पेशंटमध्ये पुन्हा piles होण्याची शक्यता कमी होऊ शकतो आणि piles कंप्लीट क्युअर होऊ शकतो. तरी मित्रांनो, बायोफीडबॅक सगळ्या piles साठी नाही, ज्यांना बद्धकोष्ठता किंवा डिस्सिनर्जिक डेफिकेशन आहे अशा पेशंटमध्ये बायोफीडबॅक piles च्या ट्रीटमेंटसोबत जर का केलं तर कंप्लीट क्युअर होऊ शकतो आणि तुम्हाला मुळापासून सगळं रिकवर होऊ शकतो. तरी हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचा channel gut fit club subscribe करा. आणि असेच piles बद्दलचे व्हिडिओ हा piles अवेअरनेस मंथमध्ये बघण्यासाठी आमचा चॅनल उद्या बघण्याचं विसरू नका. धन्यवाद.